पेण येथील श्री गणपती मंदिर देवस्थान वडखळ आयोजित गजर गजाननाचा या कार्यक्रमाने बहर आणली. सारेगमप लिटिल चॅम्प्स फेम मुग्धा वैशंपायन व प्रथमेश लगाटे यांनी सुमधुर गीत गात रसिकांची मने जिंकली. माघी श्री गणेश जन्मोत्सव सोहळा श्री गणपती मंदिर देवस्थान वडखळ यांच्या विद्यमाने मोठ्या भक्तिभावाने गणेशोत्सव साजरा करण्यात आला. नवसाला पावणारा आणि आपली मनोकामना पूर्ण करणारा अशी ख्याती या गणपती बाप्पाची आहे. त्यांचे हे नवस असंख्य भाविकांकडून फेडण्यात येते. या कार्यक्रमाच्या वेळेस माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी या गणेशोत्सव जन्म सोहळा उत्सवानिमित्ताने गणपती देवस्थानचं दर्शन घेतलंय. यावेळेस जिल्हा माजी परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे, वडखळ सरपंच शिवानी म्हात्रे, माजी सरपंच योगेश पाटील, माजी सरपंच राजेश मोकल, वैकुंठ पाईल, शर्मिला पाटील, आत्माराम बेटकीकर, प्रभाकर म्हात्रे, दयानंद भगत, ॲडव्होकेट विकास म्हात्रे, विकास पाटील, सरिताताई म्हात्रे, सुधर्म सकपाळ तसंच अशोक म्हात्रे, मलेघर माजी सरपंच शरद पाटील, मिलिंद मोकल आणि डॉक्टर तुषार गावण यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व इतर मान्यवर, भाविक, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सारेगमप लिटिल चॅम्प्स फेम मुग्धा वैशंपायन, प्रथमेश लगाटे आणि सुप्रसिद्ध अभिनेते विघ्नेश जोशी यांनी भावगीत, भक्तिगीत व इतर संगीतांच्या सुरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यातील असंख्य रसिक आणि भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.